सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
समाजसुधारकांचे नाव पुसण्याचे काम हे करतात, आमदार डॉ विश्वजीत कदम यांची भाजपवर टीका. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने काल आमणापूर येथील हनुमान मंदिर चौकात आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेस महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत ते बोलत होते. या सभेला आमणापूर आणि परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. सभेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. अंकोलखोप जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सुदीप दर्याप्पा गडदे आणि आमणापूर पंचायत समिती गणाचे उमेदवार वैभव उत्तमराव उगळे यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती.
तो विचार बाजू ठेवण्याचं काम हे भाजप सरकार करतं. मला माहित नाही किती लोकांना माहिती आहे, वाराणसीला अहिल्यादेवी होळकरांनी घाट बांधला होता. हे म्हणताना माहिती आहे का तुम्हाला? बरोबर? आता तुमचा तर नक्कीच चांगला अभ्यास आहे, मला माहिती आहे. किती वर्षापूर्वी बांधला होता? त्या घाटाची आज अवस्था काय माहिती आहे? युपी मधल्या भाजप सरकारने तो तोडून टाकला, पाडला. आज हे म्हणजे इकडं कोकणामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करायचा, तो एका महिन्यात पाडून टाकायचा, आणि इकडे अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला घाट जो त्यांनी बांधला सहाशे सातशे वर्षापूर्वी, तो सुद्धा तोडून मोडून काढून टाकला. ही प्रवृत्ती आहे. हळूहळू समाज सुधारक जी होती महाराष्ट्रातली, हिंदुस्थानातली, अशा समाज सुधारकांनी जे सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत ठेवून समाजाचं काम केलं, अशा लोकांची नावं पुसण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. आणि ही प्रवृत्ती आता या मतदारसंघात तुमच्याकडे निवडणुकीच्या रूपाने.